Check, check, check one, check two, check, check.
नमस्कार टेक मित्रांनो, कल्पना करा, तुमचा स्मार्टफोन तुमच्यासाठी विचार करू शकतो किंवा तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे एक सुपरपॉवर आहे. तुम्ही ओळखू शकता का ती काय आहे? आज मी त्या जादुई तंत्रज्ञानाबद्दल सांगणार आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI. तयार आहात? चला तर मग. तर हे AI म्हणजे नक्की काय आहे? हे काही रॉकेट सायन्स आहे का? अजिबात नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण आपल्या कॉम्प्युटर आणि मशीनला माणसासारखी बुद्धी देत आहोत. यामुळे ते स्वतःहून शिकू शकतात, विचार करू शकतात आणि समस्या सोडवू शकतात. तुमचा फोन तुम्हाला ट्रॅफिकबद्दल सांगतो किंवा गुगलवर तुम्ही काही शोधल्यावर बरोबर माहिती देतो. हे सगळं AI मुळेच होतं. तुमचा स्मार्टफोन म्हणजे AIचा खजिनाच आहे. सिरी आणि गुगल असिस्टंट हे तुमचे पर्सनल जी बॉस असिस्टंट आहेत. तुम्ही सोशल मीडियावर स्क्रोल करता तेव्हा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार पोस्ट दिसतात. हे AIचं काम आहे. अगदी त्या परफेक्ट शॉपिंगच्या जाहिराती, हो, ते पण AIच्या. आरोग्याच्या क्षेत्रात AI मुळे डॉक्टर खूप हुशार झाले आहेत. AI X-ray आणि मेडिकल रिपोर्ट वाचून आजार लवकर ओळखू शकतात, ज्यामुळे उपचार लवकर सुरू करता येतात. तुम्हाला माहीत आहे का, AI मुळे नवीन औषधं बनवणं पण खूप सोपं झालं आहे. आणि भविष्याबद्दल काय? विचार करा, रस्त्यावर ड्रायव्हर नसलेल्या गाड्या धावताना दिसतील. हे आता फार दूर नाही. AI मुळे ड्रायव्हर शिवाय चालणाऱ्या गाड्या प्रत्यक्षात येत आहेत, ज्यामुळे ट्रॅफिक आणि अपघात कमी होतील. कदाचित तुमचा पिझ्झा ड्रोनने येईल आणि आपली शहरं स्मार्ट होतील. दिवे आपोआप चालू बंद होतील. AI मुळे शिक्षण पण अधिक मजेदार होत आहे. ते तुम्हाला तुमच्या गरजेनुसार शिकवेल. ज्या गोष्टी तुम्हाला कठीण वाटतात त्या पुन्हा पुन्हा समजावून सांगेल. अभ्यास आता कंटाळवाणा नाही राहिला. घरात पण AI सगळीकडे आहे. तुम्ही म्हणा, "अलेक्सा, लाईट बंद कर" आणि काम झालं. गुगल, उद्या हवामान कसं असेल विचारा आणि तुम्हाला उत्तर मिळेल. आता ही छोटी कामं करण्यासाठी माणसाची गरज नाही. शेतकरी पण आता टेक सॅव्ही होत आहेत. ड्रोन आणि सेन्सर वापरून ते त्यांच्या शेतीची माहिती गोळा करतात. कधी पाणी द्यायचं आणि कधी नाही हे त्यांना कळतं. यामुळे पाणी वाचतं आणि उत्पन्नही वाढतं. आणि फक्त शेतीच नाही, मोठ्या उद्योगामध्येही AI कामांना वेग देत आहे. AI मुळे कामाचा वेग वाढतो, चुका कमी होतात आणि वेळ वाचतो. ते आरोग्य, शिक्षण आणि व्यवसायात क्रांती घडवत आहे. शिवाय धोकादायक कामही ते सुरक्षितपणे करू शकतं. पण थांबा, आपल्याला काही गोष्टीबद्दल सावध राहायला हवं. एवढी शक्ती असल्यामुळे काही चिंता पण आहेत. लोकांना AI मुळे नोकरी जाण्याची भीती वाटते.
आपला डेटा चोरीला गेला तर? जर कोणी वाईट कामांसाठी AI वापरलं तर? आणि AIने घेतलेले काही निर्णय नेहमीच्या बरोबर असतील असं नाही. म्हणून या समस्यांवर विचार करणं आणि नियम बनवणं खूप महत्वाचे आहे. तर मित्रांनो, AI खरंच आपल्या जगाला एका नवीन युगात घेऊन जात आहे. त्याच्यात खूप मोठी ताकद आहे, पण आपण त्याचा वापर कसा करतो हे महत्वाचं आहे. चला, हे नवीन तंत्रज्ञान समजून घेऊया आणि चांगल्या भविष्यासाठी त्याचा वापर करूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी मजेदार व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.